नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना चालू केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून आभार मानतो प्रथमतः. पण मुख्यमंत्र्यांना, सरकारला मला एकच सांगायचं आहे, याचा अर्थ राजकारणाशी कुठेही लावू नका, कारण आता राजकारण येतंय, तुम्ही योजना बी आणली, पण कसं आहे, आज लाडकी बहीण योजना जितकी महत्त्वाची तितकंच आज शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याच्या पिकाला योग्य तो हमीभाव मिळत नाही. शेतकऱ्याला निसर्गाची सामना करून सरकारशी सुद्धा सामना करावा लागतोय. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि तुम्हाला खरंच जनतेसाठी काय करायचं असेल तर दुसरा मुद्दा असा आहे शैक्षणिक, कारण विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेताना इतका त्रास होतोय. गोरगरिबाच्या लेकरांनी कॉलेजच्या शाळेच्या फी कशा भरायच्या? शैक्षणिक एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तुम्ही ते मोफत करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजना जसे करताय तसं शैक्षणिकसुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. रोजगारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पेट्रोल डिझेलचे दर महत्त्वाचे आहेत. हे जर मुद्दे घेतले तर आपण बघितलं पाहिजे लाडकी बहीण योजनेचं कुठं काय होत आहे. लाडकी बहीण योजना चालू केली त्याबद्दल तर आभार आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं माझ्या बळीराजाचा सुद्धा विचार करा, हेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि माझ्या बळीराजाचा जर विचार तुम्ही केला तर नक्कीच तुमचाही बळीराजा विचार करेन, कारण या जगाला जगवणारा आणि या जगासाठी झगडणारा फक्त माझा बळीराजा आहे. त्यामुळं आज या देशात सगळ्यात जास्त हाल तर माझ्या शेतकऱ्याचे, ते हाल थांबवा, हेच मुख्यमंत्री साहेबांना मला सांगायचं आहे. धन्यवाद.